धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची मोठ्या उत्साहात प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली.
सोलापुरातील गवळी वस्ती दमाणीनगर इथल्या धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं प्रतिवर्षी मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येते. गेल्या 15 वर्षांपासून विविध उपक्रम प्रतिष्ठानच्या वतीनं राबवण्यात येत आहेत. यंदाच्या वर्षीही प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार असून यानिमित्त बुधवारी सायंकाळी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांच्या मूर्तीची इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात येऊन पूजन तसंच आरती करण्यात आली. यावेळी महेश भंडारी, नागेश खरात, बापूसाहेब जाधव, प्रवीण सोनवणे, सुनील फुरडे, काकासाहेब जाधव, विनोद वाघमोडे, अरुण घुले, दीपक कदम, आनंद कोलारकर, महादेव गवळी, वामन वाघचौरे, हेमंत पिंगळे, चंद्रकांत पवार, लहू गायकवाड, बाळासाहेब घुले, दीपक जाधव, सुनील कदम, औदुंबर जगताप, माऊली झांबरे, शंकर घुले, रमेश खटावकर, निर्मला शेळवणे, सुनंदा साळुंखे, राधा पवार, सुवर्णा यादव, लक्ष्मी माने, सुरेखा गोडगे, प्रिया वरळे, रीमा माने आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थापक श्याम गांगर्डे, उत्सवाध्यक्ष मंगेश जगताप, बजरंग कदम, कपिल जाधव, अनुप पवार, विजय घुले, किरण घुले, शेखर कवठेकर, विजय गांगर्डे, भैया हवळे, मनोज जगताप यांच्यासह अन्य पदाधिकारी तसंच सदस्य उपस्थित होते. दरम्यान शिवजयंतीनिमित्त संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवणारी भव्य कमान आणि आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे, जी लक्षवेधी ठरत आहे.
मी धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानचे यावेळेसचे अध्यक्ष. तरी आम्ही यावेळेस डॉल्बी मुक्त करण्यासाठी आम्ही आज आमची स्थापना झाली, त्यावेळेस आम्ही फक्त लाइटिंग आणि जागेवर स्थापना केलेली आहे. आणि सुरुवातीला आपले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची कमान लावलेली आहे आणि त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आज मान्यवरांच्या उपस्थितीत आज स्थापना केलेली आहे.
या कार्यक्रमाला आपल्या भागातील सर्व उद्योगपती, ज्येष्ठ, श्रेष्ठ व कार्यकर्ते, श्री शिवभक्त या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी या प्रतिष्ठानतर्फे आभार मानतो. आणि